ॲपलने 9 एप्रिल पूर्वी भारतातून तब्बल 600 टन आयफोन्स अमेरिकेला पाठवले. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर 26% टॅरिफ म्हणजेच आयात शुल्क लादल्यानंतर apple कंपनीने वेगाने हालचाली केल्या. 9 एप्रिल नंतर भारतात तयार झालेले आयफोन अमेरिकेत पाठवले असते तर त्यावर 26% शुल्क लागून ते महाग झाले असते. त्यासाठी चेन्नईतील फॉक्सकॉन कंपनीच्या प्लांटमध्ये 9 एप्रिलपासून आठवड्याचे 7ही दिवस काम सुरू ठेवण्यात आले होते. एकाही कर्मचाऱ्याला या काळात सुट्टी देण्यात आली नव्हती. या काळात दिवसातील 24 तास चेन्नईच्या प्लांटमध्ये आयफोनचे उत्पादन सुरू होते. तसेच हे फोन अमेरिकेला लगेच पाठवता यावेत यासाठी कस्टम क्लिअरन्सची प्रक्रियाही कशी जलद होईल यासाठी फॉक्सकॉनचे कर्मचारी विशेष प्रयत्न करत होते. एरवी फॉक्सकॉनच्या चेन्नईतील फॅक्टरीत तयार होणारे आयफोन्स कंटेनरमध्ये भरून जहाजाने अमेरिकेला पाठवले जातात, परंतु हे आयफोन अमेरिकेला पोहोचण्यासाठी साधारण 30 दिवस लागतात. मात्र 9 एप्रिल पूर्वी हे अमेरिकेला पोहोचता यावेत यासाठी ॲपलने कधी नव्हे ते विमानांचा वापर केलाय. तब्बल 5 विमानं भरून आयफोन अमेरिकेला गेल्याची माहिती आहे. या विमानांमधून तब्बल 600 टन म्हणजे साधारण 15 लाख आयफोन अमेरिकेला पाठवण्यात आले. ॲपलचा हा प्लॅन यशस्वी झाला असला तरी डोनाल्ड ट्रम्प यांनी चीन वगळता जगातील इतर देशांवर लादण्यात आलेल्या टॅरिफला 90 दिवसांची स्थगिती दिली आहे. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला फॉलो करा.